नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्या व्हॉट्सअपवरती पाच वर्षाचा कार्यकाळ वाढवल्यासंदर्भातील एक जी आर तुमच्या व्हॉट्सअपला येत असेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, सहा महिन्याचा कार्यकाळ वाढायला इथं शासनाच्या तीन तेरा नऊ बारा नाकी नऊ येत आहेत, तर त्याच्यामुळं पाच वर्षाचा थेट कार्यकाळ वाढणं चुकीचं आहे. तर त्या म्हणजे चुकीचं आहे म्हणजे ते बरोबरच आहे, वाढून दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु तशा प्रकारचा जो जी आर सध्या व्हॉट्सअप ग्रुपला येत आहे तो फेक आहे. त्याच्यामागची दोन कारणं आहेत. बघा, त्याच्यावरती तारीख दिलेली आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस. तर अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत कोणताही जी आर अधिकृतरित्या राज्य शासनाच्या जी आरच्या वेबसाईटवरती टाकण्यात आलेला नाही आहे. त्याच्यामुळं एक पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे तो जो G R fake G R येत आहे तर फेक जी आरमध्ये शेवटी जिथे विजय शिवतारे नावाचे एक अधिकारी आहेत त्यांची सही दिलेली आहे, त्यांच्या सहीने स्वाक्षरीनिशी तो जी आर पारित झालेला आहे असं दाखवत आहे. त्याच्यावर दोन शब्द आहेत बघा, कार्यप्रशिक्षण आणि पाच वर्षासाठी. तर पाच वर्षासाठी असं लिहिलेलं नसून पाच वर्षासाठी असं लिहिलेलं आहे, ते वर्षाच्या समोर काना नाही आहे. आणि सरकारी जी आरमध्ये कधीही ग्रॅमॅटिकल मिस्टेक नसते, व्याकरणात्मक दृष्टिकोनातून कधीही त्याच्यामध्ये चूक नसते. कार्यप्रशिक्षण या शब्दामध्ये स्पेस नाही आहे, म्हणजे जी कार्य हा शब्द वेगळा आहे, प्रशिक्षण हे शब्द वेगळे आहे, तरी दोन्ही शब्द वेगळे असायला पाहिजे, त्याच्यामध्ये ते नाही आहेत. त्याच्यामुळं स्पष्ट हे होते की हा जी आर फेक आहे, कोणीतरी आपल्या विद्यार्थ्यांची दिशाभूल करण्यासाठी हा जी आर बनवलेला आहे. या जी आरवर कोणीही विश्वास ठेवू नये. आझाद मैदानावरती काय नेमक्या अपडेट येतात ते तुम्हाला कळवतो. धन्यवाद.